मानसिक आरोग्य विधेयक नुकतंच लोकसभेत संमत झालं. या पार्श्वभूमीवर मानसिक आरोग्य कायद्याची गरज आणि वैशिष्ट्य तसंच मानसिक आरोग्य याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भक्ती मुरके आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मानसिक आरोग्य हे नेहमी आपल्या बोलण्यामध्ये येतं. मुळात मानसिक आरोग्य म्हणजे नेमकं काय, त्याची व्याख्या काय, काय आपण सांगू शकतो?
वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी आरोग्य म्हणजे हेल्थ या शब्दाची व्याख्या दिली आहे. तर त्यात ते म्हणतात की फक्त शारीरिक रूपे नव्हे तर मानसिक, आर्थिक आणि सामाजिक रूपे पण माणूस स्वस्थ असला पाहिजे. आता मानसिक म्हणजे नेमकं कसं तुम्ही मापाल?
हां,
तर मनाला मापण्यासाठी सोपं म्हटलं तर तीन वस्तू असतात.
बर.
थॉट, फिलिंग अँड बिहेवियर, त्याला मराठीत म्हणूया आपण विचार, भावना आणि कृती.
बर, हो, बरोबर,
तर या तिघांमध्ये काही ना काही बदल घडत असतो डेली लाईफमध्ये.
बर,
पण तो बदल जर इतका जास्त घडला की त्याच्यामुळे तुमचं फंक्शनिंग म्हणजे काम करण्याची कृती जर ती बिघडली किंवा तुमचे नाते बिघडले, तुमचा व्यवहार इतका बिघडला की ते तुमचं लाईफ डिस्टर्ब करतंय, रिलेशनशिप डिस्टर्ब करतंय, तर तिथे आपण म्हणूया की थोडंसं बाउंड्री क्रॉस होते आरोग्यापासून आजारापर्यंत.
कृती, हां हां, हं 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 हं, बर, हं हं. पण म्हणजे हा जो आजार आपण म्हणतोय, म्हणजे मानसिक आरोग्य सांगितलं, आता मानसिक आजाराचं काय सांगू शकतो का? हेच तुम्ही सांगितलं तेच आहे.
आजार एक जनरल टर्म झाली.
बर.
आता जर मी स्टॅटिस्टिक्स तुम्हाला सांगितले तर ग्लोबली म्हणजे पूर्ण जगात असं म्हणतात की प्रत्येक 4 माणसांमध्ये एका माणसाला काही ना काही मानसिक त्रास असतो.
बापरे, म्हणजे ही संख्या जबरदस्त गंभीर आहे म्हणजे ही.
हो, पण त्या त्रासात खूप साऱ्या गोष्टी येतात.
बर,
सगळ्यात सोपं म्हणजे ज्याला आपण म्हणूया स्ट्रेस.
हं,
आज कोणाला स्ट्रेस नाही आहे, सगळ्यांना काही ना काही रित्या स्ट्रेस आहे.
बरोबर,
पण त्या स्ट्रेसमुळे जो मानसिक आजार कोणाला होऊ शकतो त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हं
न्यूरोसिस आणि सायकोसिस असं मोठं मोठं म्हणतो आम्ही, आणि न्यूरोसिस जास्त कॉमन आहे.
हं हं
तर साधारणपणे जर आपण भारताची संख्या घेतली तर प्रत्येक 100 जणांमधून 5 ते 6 जणांना डिप्रेशन किंवा अँझायटी हे न्यूरोसिसचे प्रकार आहेत, हा आजार असतो.
हं, बरोबर, हं
आणि अजूनही कमी जणांना म्हणजे 1 ते 2 जणांना स्किझोफ्रिनिया किंवा बायपोलर डिसऑर्डर हे सायकोसिसचे प्रकार आहेत, तर हे असू शकतात.
हं, हो, हं हं. पण म्हणजे हे प्रमाण वाढतंय असं आपण म्हणू शकतो मानसिक आजारांचं?
असं एक ब्लँकेट स्टेटमेंट द्यायला बरोबर नाही राहणार, कारण विथ टाइम आणि विथ लोकेशन आणि विथ एज त्यात खूप बदल असतात. तर असं ब्लँकेट स्टेटमेंट नाही देऊ शकत.
हं
पण हां, आपण हे म्हणूया की स्ट्रेसचं प्रमाण वाढत चाललंय आणि
हं. हां, हे तर आपल्या आजूबाजूला आपण बघतोच आहोत की जबरदस्त ताणतणाव आहे सगळीकडे.
हा प्रत्येकाच्या आयुष्यात आहे.
हो.
आणि स्ट्रेसला कोप करण्यासाठी जी साधनं आपण वापरतो ती उचित आहेत की नाही हे आपल्याला बघितलं पाहिजे.
हं हं. बर. अच्छा, काय असतील ती काय म्हणते?
जसं आपण कोणालाही कुठल्या गोष्टीचं स्ट्रेस, सिम्पल एक्झाम्पल घेऊया, एखाद्या मुलाला एक्झामचं स्ट्रेस आलंय तर एक्झाम स्ट्रेसमध्ये त्याला आपण अडॅप्टिव्ह म्हणजे उचित कोपिंग किंवा माल अडॅप्टिव्ह म्हणजे उपयोग नाही असणारी कोपिंग स्टाईल वापरली तर त्याच्या हिशोबाने त्याचं एक्झाममध्ये परफॉर्मन्स अफेक्ट होणार.
हं हं बर.
तर खूप जास्त स्ट्रेस घेऊन आणि कॉन्सन्ट्रेशन अफेक्ट होऊन अँझायटी सिमटम्स येऊन जेव्हा हे सिमटम्स येतील तेव्हा त्याचं परफॉर्मन्स अफेक्ट होणार. ते माल अडॅप्टिव्ह कोपिंग झालं. पण टाइम मॅनेजमेंट करून, गायडन्स घेऊन किंवा अँझायटी जर झाली तर कोणाशी शेअर करून, टीचर, पेरेंट्स, फ्रेंड्स, असे अडॅप्टिव्ह कोपिंग स्टाईल जर आपण घेतले तर स्ट्रेस हँडल करता येईल. हा खूप सिम्पल एक्झाम्पल दिला मी, पण अजून
नाही, अतिशय उपयोगाचा होता आणि तशाच पद्धतीने. पण मुळात आता मानसिक आरोग्य कायदा नेमका काय आणि त्याची गरज का निर्माण झाली?
ओके, भारतामध्ये सगळ्यात पहिला जो कायदा होता इंडियन लुनसी ऍक्ट म्हणून, तर 1912 मध्ये आलेला. तो खूपच प्रिलिमिनरी स्तरीचा एक कायदा होता की कोणाला मानसिक आजार झाला तर त्याला आपण कसं हँडल करायचं, लॉ त्याच्याबद्दल.
बर.
पण 1987 मध्ये मेंटल हेल्थ ऍक्ट तो एक मेन कायदा आला. त्यात 10 चॅप्टर्स होते आणि प्रत्येक चॅप्टरमध्ये त्यांनी गाईडलाईन्स दिले होते की मानसिक आजार काय असतं आणि त्याला ऍडमिशनसाठी, ट्रीटमेंटसाठी प्रोसिजर काय असते, अथॉरिटी कोण असतं वगैरे वगैरे, असे खूप सारे प्रोव्हिजन्स दिले.
बर. बर.
आता 30 वर्षांनंतर परत आता आपल्याकडे नवीन एक कायदा आला आहे, मेंटल हेल्थ केअर बिल, जो नुकताच लोकसभेमध्ये क्लिअर झाला.
हो.
तर हा मेन कायदा आहे ज्यात आपल्याला अजून विस्तारित व्याख्या दिली आहे मानसिक आजाराची आणि त्यासोबत त्यांनी असे सपोर्ट सिस्टम डेव्हलप केलं आहे, स्ट्रक्चर डेव्हलप केलं आहे ज्यात सेंट्रल आणि स्टेट लेवलवर अथॉरिटीज आहेत, mental health authorities, mental health establishments आहेत, म्हणजे जिथे पेशंट्ससाठी केअर अवेलेबल आहे.
बर. बर. बर.
आणि प्रोसिजर्स सांगितले आहेत की स्वतःहून पेशंट येऊन ट्रीटमेंट कशी घेऊ शकतो, व्हॉलेंटरी ॲडमिशन, किंवा नातेवाईक कसे आणू शकतात, किंवा इमर्जन्सीमध्ये कसं ॲडमिट करू शकतात.
बर. बर. बर.
पण मेन जर मुद्दा जो नवीन आहे या बिलमध्ये तो हा आहे की त्याचं प्रयोजन आहे डी इन्स्टिट्युशनलायझेशन, म्हणजे एका इन्स्टिट्यूटमध्ये मानसिक रुग्णांना बंद करून ट्रीट करण्यापेक्षा मेंटल हेल्थ सर्व्हिस गावोगावी उपलब्ध करून द्यावी.
बर.
तर रुग्ण हॉस्पिटलला आल्यापेक्षा सर्व्हिस रुग्णांपर्यंत जास्तीत जास्त अवेलेबल करून घ्यावी.
हां. बर. वा, अशा प्रकारे.
या थीमवर तो ऍक्ट आहे की ग्रासरूट लेवलवर, प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलवर मेंटल हेल्थ सर्व्हिस अवेलेबल करून द्यावी.
हां. हां, खूप चांगलं झालंय.
तो एक मेन आहे.
हां.
आणि जे तुम्ही मुद्दा विचारला जो स्पेशल आहे या बिलमध्ये, त्याचं नाव आहे ॲडव्हान्स डिरेक्टिव्ह आणि नॉमिनेटेड रिप्रेझेंटेटिव्ह.
हो. बर. बर.
म्हणजे तुम्हाला मला कोणालाही आज असं माहिती मिळाल्यावर हा निर्णय घेता येईल की जेव्हा मी आजारी पडेल मानसिक रूपे तेव्हा माझी ट्रीटमेंट कशा रीतीने झाली पाहिजे किंवा नाही झाली पाहिजे.
बर. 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 बर.
आणि जेव्हा मी स्वतःचे डिसिजन घेण्याच्या ॲबिलिटीमध्ये नसणार तेव्हा माझे डिसिजन कोणी घेतले पाहिजे, असा मी एक रिप्रेझेंटेटिव्ह नॉमिनेट करू शकते.
बर.
पण या सगळ्याचा अर्थ एक असा वाटतोय की मनोरुग्ण किंवा ह्या मानसिक आरोग्याकडे एक जागरूकता वाढावी या दृष्टीने पण या कायद्याचा उपयोग असेल ना, कारण आपल्या समाजामध्ये मानसिक रुग्णाला अतिशय म्हणजे खूप वाईट पद्धतीने वागवलं जातं.
डेफिनेटली.
म्हणजे हा मनाचा आजार शरीरासारखाच आहे. काय सांगाल तुम्ही? या प्रबोधन करण्याची गरज आहे लोकांचं.
असं म्हणू की healthy body and healthy mind, असे माइंड आणि बॉडी दोन्ही कनेक्टेड आहे आणि त्यातलं एकही जर बरा नसला तर दुसरा अफेक्ट होतो.
हां, बर.
तर फिजिकल इलनेस तर आहेच इम्पॉर्टंट, पण mental illness is also equally important, कारण जर मेंटली तुम्ही फिट नसणार तर तुमचं परफॉर्मन्स आणि सगळं अफेक्ट होतं.
किंवा शरीरावर सुद्धा परिणाम होत असेल, म्हणजे मन ठीक नसेल, मन सुदृढ नसेल.
डेफिनेटली. तर प्रत्येक आजाराचे फिजिकल सिम्पटम्स पण असतात, जसं डिप्रेशन आणि अँझायटीमध्ये तुमची झोप, तुमची भूक, तुमचं वजन हे पण अफेक्ट होतात.
बर. काय काय असू शकतं ती लक्षणंही तुम्ही सांगा ना. म्हणजे ही मानसिक आजाराची आमच्यात सुरुवात झाली हे आपल्याला कसं कळू शकतं, काय आपण समजू शकतो?
बघा, कुठलाही स्ट्रेस लाईफमध्ये आल्यावर डिप्रेशन आणि अँझायटी याचे सिम्पटम्स म्हणजे लक्षणं काही वेळासाठी येऊ शकतात, पण ती लक्षणं जर खूप वाढली किंवा 10 ते 15 दिवसांच्या वर राहिली, कमीच नाही झाली, तेव्हा आपण म्हणूया की आपल्याला आजार होऊ शकतो आणि तेव्हा कॉशियस झालं पाहिजे.
बर. काय काय लक्षणं असू शकतात?
तर काय फील होणार?
हां.
तर माझं मन नेहमीच उदास राहील, काहीही केल्या मला बरं वाटणार नाही आणि ज्या गोष्टी मला आधी आवडायच्या त्या आता आवडणार नाही, मन लागणार नाही त्याच्यात, झोप माझी बिघडेल, भूक बिघडेल आणि मला असं अपराध बोध होईल, माझा कॉन्फिडन्स लेवल कमी होईल, अशी लक्षणं.
बर. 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 हां, किंवा न्यूनगंड निर्माण होईल का की माझ्याकडे कोणी लक्ष देत नाहीये, किंवा अशा प्रकारे न्यूनगंड होऊ शकतो?
तो असू शकतो तो पार्ट पण डिप्रेशनची जी मी सांगितली ती क्लासिकल लक्षणं आहेत.
बर. बर. मग ही अशी लक्षणं असतील आणि 15 दिवसाच्या तर आपण काय करायला पाहिजे, म्हणजे आता सावधानता काय घ्यायला पाहिजे?
सगळ्यात मोठा स्टेप आहे, मी असं म्हणणार की do not hesitate to ask for help.
नक्कीच.
म्हणजे तुम्हाला जर जाणवतंय की तुम्हाला मदतीची गरज आहे तर तुम्ही हेल्प किंवा मदत घेण्यासाठी हेजिटेट नका करू.
मुळात मानसिक आजार झालेला आहे याच्याबाबत आपण चिंता करायला नाही पाहिजे की एक सामान्य आजार आहे आणि तो बरा होऊ शकतो.
जसं तुम्हाला डायबिटीज होतो, बीपी होतो, तसं तुम्हाला मानसिक आजार पण होऊ शकतो आणि जशी त्याची ट्रीटमेंट आहे याची पण ट्रीटमेंट अवेलेबल आहे.
हां. हो.
तर
आणि तुम्ही पूर्ण बरे होऊ शकता हेही एक मनामध्ये आपण धरायला पाहिजे.
बिलकुल होऊ शकतात, पण डिपेंड ऑन तुमची एक्झॅक्ट आजार कुठला आहे आणि खूप फॅक्टर्स असतात त्याच्यात, but possibility of complete recovery.
बरोबर. मग आता हे होऊ नये ह्याच्यासाठी आपण काय सावधानी घ्यायला पाहिजे, किंवा मनाचा एक व्यायाम असू शकतो का हो, की जसं शरीराचा असू शकतो तसा मनाचा व्यायाम असू शकतो का, तर तो कसा करू शकतो आपण?
अगदी
तुम्ही थोडं <laughs> मार्गदर्शन.
बरं. मी असं म्हणेल की प्रिव्हेंटिव्ह सायकॅट्री म्हणतो याला आपण, की कुठला स्ट्रेस आल्यावर कुठलाही आजार मी प्रिव्हेंट कसा करेल, तर त्यासाठी मला लाईफस्टाईल अशी ढळवावी लागेल.
नक्कीच. बर.
तर त्यात मी बॉडी, माइंड आणि सोल अशी तिन्ही गोष्टी आहेत. तर मेनली बॉडी आणि माइंडला आपण कसं हेल्दी ठेवावं. हेल्दी बॉडी असलं तर आपोआप माइंड हेल्दी राहील.
बर.
तर हेल्दी बॉडीसाठी regular exercise, fix time table, healthy diet आणि avoid drugs, cigarette and alcohol as much as possible.
हां,
ते बॉडीसाठी झालं.
शरीरासाठी. हां, आता मनासाठी काय करायला पाहिजे?
मनासाठी आहे काम जे आपण करतो ते आयुष्य नसून आयुष्याचा भाग आहे हे लक्षात ठेवलं तर आपण इतर गोष्टींसाठी पण वेळ काढावा.
हं. हं, हं. हं.
जी गोष्ट आपल्याला आवडते, ज्यात आनंद मिळतो, ते फॅमिली असो, फ्रेंड्स असो, हॉबीज असो, कुठलाही छंद, तर स्वतःसाठी थोडा क्वालिटी टाईम काढावा एव्हरी डे
हं. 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 हं.
हेल्दी माइंडसाठी. ते एक आहे.
हं.
आणि खूप इम्पॉर्टंट आहे की पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कुठलाही इमोशन असो तो एक्सप्रेस करावा,
बर. बर.
दाबून नाही ठेवावा. तर ते तुम्ही वर्बली एक्सप्रेस करा किंवा लिहून करा की पेंटिंग करून की डान्सिंग करून, पण इमोशन्स एक्सप्रेस केले पाहिजे.
बर. बर. बरेचदा तुम्ही म्हणताय भावभावना, तर त्याच्यामध्ये राग आम्ही कसा हे करायला पाहिजे ते तुम्ही थोडंसं आम्हाला सांगितलं की त्याच्यावरच बरंचसं असतं.
ओके, म्हणजे तुम्ही असं विचारता की मला जर राग आला तर मी कसं एक्सप्रेस करू?
मी कसे एक्सप्रेस करू?
<laughs> ओके, मला असं वाटतं की एक कॉमन मिस्टेक ही होते की जर मला तुमच्यावर राग आला तर मी येऊन तुम्हाला सांगायला पाहिजे, जर मला नातं तोडायचं नाही तर मी येऊन सांगायला पाहिजे की मॅडम तुम्ही जे हे बोललेत किंवा जे हे तुम्ही केलं त्याच्यामुळे मला खूप अतिशय राग आला, आणि एवढं बोलून मी थांबली पाहिजे की पुढे चर्चा व्हावी दोघांमध्ये.
हं. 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 हं.
तर यात मी फक्त भावना व्यक्त केली आणि तिथे थांबले.
हं. हं.
पण आपली चूक हे होते की राग आपण काढतो दुसऱ्यांवर, व्यक्त नाही करत.
हं. हं.
तर त्यात मी येऊन तुम्हाला सांगणार की तुम्ही हे का केलं, ते का केलं, आणि म्हणजे नीट बोलणार नाही तुमच्याशी.
हं. हं.
तर मला वाटतं की भावनांना व्यक्त करण्याचा एक उचित मार्ग असतो आणि तो शिकायला हवा.
खरं. हं. खूप छान सांगितलं तुम्ही, थोडक्या वेळामध्ये सुद्धा तुम्ही खूप छान सांगितलं. आणि मुळात मानसिक आजार हा सामान्य आजार आहे आणि तो बरा होऊ शकतो, त्या दृष्टीने जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. तुम्ही आलात, खूप छान सांगितलं, धन्यवाद.
Thank you. Thank you.